अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या girnar सिरीजमध्ये. बरोबर मित्रांनो, आज तारीख आहे 10 नोव्हेंबर आणि आपण चाललो आहे आता girnar यात्रेला. तर girnar यात्रेला आता नोव्हेंबरमध्ये जातात, त्याचं कारण girnar परिक्रमा जी आहे ती नोव्हेंबरमध्ये कार्तिकी एकादशी तर त्रिपुरारी पौर्णिमा या 4-5 दिवसांमध्ये ती परिक्रमा असते, म्हणून आम्ही girnar दर्शनाला जातो आणि दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला 10,000 पायऱ्या आपल्याला चढून जाव्या लागतात. तर आम्ही आता चाललो आहोत ट्रेननी, जी बँड्रावरून आहे दुपारी 1:30 वाजता वेरावल एक्सप्रेस, ती आपल्याला डायरेक्ट बांद्रा टू जुनागड या स्टेशनला उतरवते. तर आम्ही आहोत आता गिरगावमध्ये आणि आम्ही इथून आता टॅक्सीने डायरेक्ट बँड्राला जाणार आहे. मधला प्रवास काही तुम्हाला दाखवणार नाही आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पुढे आपण girnar परिक्रमा तुम्हाला या पुढे पाहायला मिळेल. परत girnar दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचं दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ बघत राहा आपले. आणि आता आपला प्रवास बांद्रा ते जुनागड म्हणजेच मुंबई ते जुनागड हा प्रवास आपला ट्रेननी कसा होतो, तिथून 1:30 वाजता ट्रेन बरोबर सुटते, तर आपल्याला सकाळी जुनागडला किती वाजता पोहोचवते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. आणि आपले बरेचसे सबस्क्रायबर खूप मेसेज आलेले त्यांचे की आपली भेट होईल. बघूया आता दत्तगुरू महाराजांच्या कृपेने आपली भेट तिकडे होईलच परिक्रमेला. आणि girnar परिक्रमा ही बहुतेक 12 तारखेपासून ते 15 तारीख म्हणजे 12, 13, 14, 15 4 दिवस girnar परिक्रमा चालू होणार आहे 12 तारखेपासून. तर आम्ही आता गेल्यावर उद्या 11 तारखेला आपल्या girnar दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेणार आहे. 10,000 पायऱ्या आम्ही चढून जाणार आहे. पण आता माझ्याबरोबर आमचा छोटू असल्यामुळे आम्ही यावेळी पण रोपवेने जाणार आहे. 5,000 पायऱ्यापर्यंत रोपवेने आणि तिथून पुढे 5,000 पायऱ्या आम्ही चालत जाणार आहे. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. जय गिरनारी. आता इथे बघू शकता, आता माझ्याबरोबर प्रज्ञा आणि आमचा कुकूज येणार आहे. तर इथे आमच्या 4 बॅगा झाल्यात, 1 2 3 4. आता हे बापू आणि आई काय यावर्षी येत नाही आहेत, गेल्या वर्षी त्यांनी घेतलेलं दर्शन. यावेळी बहिणीचं, यावर्षी पण बहिणीचं आता लग्न आहे ना, त्यामुळे त्यांना यायला नाही जमत आहेत. तर चला तर मग आता डायरेक्ट आपण भेटू बांद्रा टर्मिनसवरती. आपली ट्रेन कितीला सुटते तुम्हाला पुढे समजेल. आता गिरगाव ते बांद्रा काय प्रवास दाखवत नाही मी. चला निघूया. काय करायचं, निघूया.
जाऊ पुढे घेऊन ये.
जय गिरनारी.
हे घेऊन जाऊ का पुढं?
तर हे बघा, आपली 19217 वेरावल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 3 वर लागली आहे. आपण आता बँड्राला पोहोचलो, बांद्रा टर्मिनसला. चलो, हे बघा इथे प्लॅटफॉर्म नंबर 2 3 4 5 6 इकडे. आपण फायनली प्लॅटफॉर्म नंबर 2 वर आलोय. 2 वर लागली आहे गाडी. ही बघा 19127 वेरावल एक्सप्रेस. थांबा इथे, भावनगर. ही बघा आपल्या ट्रेनचं नाव.
भावनगर टर्मिनल बांद्रा वेरावल एक्सप्रेस. आपण या ट्रेननी जाणार आहे जुनागड. आता आपलं तिकीट नंबर आणि आपण कोणत्या डब्यात आहे ते आपले राजू काका शेट्टे म्हणून आहेत, त्यांना भेटूया. राजू शेट्टे म्हणून आहेत, तर ते या ग्रुपचं सगळं हँडल करतात. तुम्हाला मी पुढे त्यांची ओळख करून देईनच. चला आता तोपर्यंत तिकीट घेतो आणि आपल्या डब्यात जाऊन बसूया. हे बघा, सगळ्यात लेट आले. ट्रेन सुटायला 1 मिनिट बाकी आहे आणि यांची आत्ता एंट्री झाली. धावत धावत आले, धावत धावत. चला आता ट्रेन सुटेल आपली. चला तर मंडळी, आपली ट्रेन सुटलेली आहे, बघू शकता. बरोबर 1 वाजून 40 मिनिटं झाली. हे बघा बांद्रा टर्मिनल. जय गिरनारी, जय गिरनारी. बरोबर टायमावर ट्रेन सुटलेली आहे आपली. गणपती बाप्पा मोरया. आणि आपण आता राजू काका, श्री स्वामी समर्थ. हे आमचे राजू काका सगळे विचारत असतात आम्हाला यायचंय, आम्हाला यायचंय.
पण यावेळेला नाही घेतलं कोणाला.
यावेळी कोणाला घेतलं नाही यांनी. नाडोल साहेब
मला चुकून चुकून घेतलं,
चुकून घेतलं तुम्हाला. चला आता मी तुम्हाला आता आमची सीट दाखवतो. आम्ही S5 मध्ये आहोत. आणि राजू काका, यावेळी आपले किती जण आहेत? ओके, यावेळी आता फक्त 100 जण आहेत, नाही तर दरवर्षी 250 ते 300 जण असतात. हे आपले कुलकर्णी गुरुजी नरसोबाच्या वाडीला असतात, मंदिरामध्ये पुजारी म्हणून असतात तिथे, है ना? ओके, चला तुम्हाला तर मी आता आमची सीट दाखवतो आणि आपल्यावर आता कोण कोण जण आहेत ते तुम्हाला दाखवतो. जय गिरनारी. ट्रेन टायमावर सुटली आपली. हे बघा, तर आम्ही आता आहोत आता S5 मध्ये. आता सगळ्यांचे तिकीट आले. राजू शेठ नमस्कार. नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला आता तुम्हाला आमचा S5 दाखवतो. आता 100 जण आहेत, आता कोण कोण आहेत ते आपण नंतर बघूच. चला आपलं सीट आहे बघा. आता आमची ही सीट आहे. नीता रियांश, हे आपला तो मनोज भाई आहे ना, त्यांची मिसेस आहे. फर्स्ट टाइम पहिल्या वर्षी येते. आणि त्यांचा पोरगा, काय नाव पोराचं? रुद्र. ओके, रियांश, प्रज्ञा, कुकू, कुकू हाय हाय. बिचारा मगाशी पडला, त्याच्या डोक्याला परत टेंगुळ आलं. कुकू इकडे बघ, तेव्हा डोक्याला टेंगुळ आलं.
एकदम परफेक्ट टाइम पे.
ठीक आहे, आता आम्ही सगळे व्यवस्थित सेटल होतो आणि मग भेटू. आता बघूया आता किती जण आहेत, काय काय ते आपल्याला समजेल, है ना मनोज भाई? आपला मनोज दरवर्षी असतोच. आता यावर्षी त्याची मिसेस आणि पोरगा पण आलाय. परिक्रमेला आता आपल्याला मजा येईल. परिक्रमा आता कशी होते ते आपल्याला बघायला भेटेल, आपल्याला तुम्हाला पण समजेलच. ठीक आहे, आणि आता ट्रेन आपली किती वाजता पोहोचते, आपला प्रवास कसा होतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. जय गिरनारी.
आता वाजलेत बरोबर दुपारचे 2:15. इथे आता सगळी आपली मंडळी बसली आहेत. हे बघा जेवण चाललंय. आता स्टेशन येईल बोरिवली. तर आता स्टेशन येईल बोरिवली. बोरिवलीला पण आपले अर्धे जण चढणार आहेत. तर आता जेवायला पण आम्ही नंतर बसू. आता इथे प्रज्ञा कुकुला भरवते, प्रियांश, निखिल, मनोजभाई, त्याची वाईफ. परत इकडे हे आपले डॉक्टर खावा खावा, हे आपले राऊत फॅमिली. जेवण चाललंय. चला नमस्कार नमस्कार नमस्कार. जेवा जेवा जेवा, नाही जेवा जेवा. सगळे आता कोण कोण आहे अजून आपल्याला काय एवढी आयडिया नाही. सगळे आता बोरिवलीला येतील ना तेव्हा खायला. बोरिवली आलं, बोरिवली. बोरिवलीला पण चढणारे भरपूर जण असतात. हा या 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 या. बोरिवली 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 बोरिवली. चला आता बोरिवलीला. हा नमस्कार नमस्कार, या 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 तिकडे या या. बोरिवलीला पोचली आहे बरोबर, गाडी ऑन टाइम आहे, काय प्रॉब्लेम नाही. बोरिवली बोरिवली बोरिवली. आता आपण जस्ट हे बघा बोरिवली सोडलंय आणि आता बोरिवली नंतर डायरेक्ट आपला स्टॉप आहे तो, बोरिवली नंतर आता डायरेक्ट स्टॉप आहे तो पालघर. 3 वाजून 5 मिनिटाचा आहे. आणि आता इथे गाडीचा टायमिंग 2 वाजून 10 मिनिटाचा टायमिंग होता, गाडी ऑन टाईम आहे. त्याच्यानंतर स्टॉप डायरेक्ट पालघर. आता बोरिवलीला पण भरपूर जण चढलेत, गाडी पॅक झाली. जेवा जेवा. आंबोळे आहेत काय? ओके ओके, येस येस, चालू दे चालू दे चालू दे. Okay okay. तर मंडळी आता वाजलेत बरोबर 2:45. आता सगळे जेवायला बसलेत, जेवायला आणलंय. ओके. प्रज्ञा काय कारलं, बटाटा कारला आणि मटकी चपाती जेवतात सगळे. आता आम्ही पण आता बसतो जेवायला. आम्ही पण आता जेवून घेतो, भूक लागली मला. आता काय उपवास होता, मी खिचडी खाणार, रात्री उपवास सोडणार आहे. चला या जेवायला. आणि बाकीचे पुढच्या डब्यात आहेत आपली गँग, आपण त्यांना भेटायला, आपण जेवण झालं त्यांना भेटायला जाऊ. तर मंडळी आपण जसं आता पालघरवरून निघालोय, बरोबर आता वाजले 3 वाजून 10 मिनिटं. गाडी ऑन टाईम आहे. आणि इथे पालघरचा 3 वाजून 5 मिनिटाचा टायमिंग होता, गाडी ऑन टाईम आहे बघा. पालघर डहाणू रोड 33 झाले, 3:33, गाडी ऑन टाईम आहे.
अतुल शेठ, डहाणू रोड. गाडी ऑन टाइम आहे, गाडी ऑन टाइम आहे बरोबर. आता बघूया सकाळी किती वाजता पोचते, समजेलच आपल्याला. तर आपण आता वापी 16:05चा टायमिंग होता आणि आता वाजलेत बरोबर 16 वाजून 15 मिनिटं. ठीक आहे, हे बघा वापी. आम्ही आता इथे चहा प्यायला बसलो. मी, अतुल, निखिल आणि मनोज भाई चहा पिऊन घ्या. 4:15 वाजले. आता झोपायला तर काय भेटणार नाही, डायरेक्ट रात्री झोपायचं. तर आपण आता सुरतला पोचलोय. सुरतला 5:45चा टायमिंग होता आणि आता वाजलेत बरोबर 6ला 10 मिनटं, म्हणजे 5 मिनटं गाडी लेट आहे, म्हणजे ऑन टाइम आहे, काय प्रॉब्लेम नाही. सुरत. तर आता आपल्या ग्रुपचं स्वामींचं नामस्मरण चालू होईल, ते आपण आता ऐकूया. आता नामस्मरण चालू व्हायच्या आधी हे बघा, हे असे आपल्याला अत्तर लावतात. हिना अत्तर, स्वामी महाराजांचं आवडतं अत्तर हिना अत्तर म्हणून आहे. हे बघा, प्रवीण शेठ आलेत, वेदकाका आलेत. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
आणि म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक त्रिगुणानंद राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपण आता वडोदराला पोचलो आहे. वडोदरा 8 वाजून 10 मिनिटाचा टायमिंग होता, बरोबर 8 वाजून 11 मिनिटं झाले, म्हणजे गाडी ऑन टाईम आहे. आता इथे आमचं या स्टेशनला जेवण येतं. आता तुम्हाला दाखवतो, आम्ही पार्सल इकडेच मागवतो. हे बघा, हे बघा, हे जेवण आम्ही असं या स्टेशनला वडोदरा आल्यावर पार्सल मागवतो. हे बघा, म्हणजे आमचा जेवढा ग्रुप आहे ना, आम्ही तेवढ्या ग्रुपला हे जेवण इथे ऑर्डर करतो. मग या स्टेशनला आल्यावर हे लगेच आणून देतात. गाडी कुठे आली यांना माहिती असतं. हे बघा, हे ऑर्डर केलंय जेवण. तर तुम्ही पाहिलं आता आपण वडोदराला पोहोचलोय. 8 वाजून 10 मिनिटं झालेत, गाडी बरोबर ऑन टाईम आली आहे. तर आता वडोदरा आल्यावर आम्ही आमच्या ग्रुपचं सगळ्यांचं जेवण ऑर्डर देतो. म्हणजे वडोदराला ते राजू काका आहेत ना, तेच सगळ्यांचं ऑर्डर देतात. आणि वडोदरा आल्यावर आम्ही मग सगळं पिकअप करतो. बरोबर जेवायच्या टायमालाच गाडी वडोदराला येते ना, म्हणून मग ते वडोदरालाच हॉटेलमध्ये ऑर्डर देतात. मग ते गाडी याच्या टायमाला बरोबर आणून देतात. आता जेवणाच्या मध्ये थाळीमध्ये काय काय आपल्याला जेवायला आहे ते तुम्हाला आता पुढे मी दाखवतो, थाळीमध्ये काय काय जेवायला आहे. आणि हे सगळे इथे उभे आहेत बघा आपले, हे आपले डॉक्टर, ते माने साहेब, आपला प्रवीण, हे आपले महाडिक काका आणि आपला अतुलभाई. प्रवास कसा चालू आहे? प्रवास कसा चालू आहे?
एकदम मस्त.
ओके, ठीक आहे. आता थाळीमध्ये आपल्याला जेवण काय काय आलंय मी तुम्हाला दाखवतो. तर मंडळी बघा ताटामध्ये काय, आता ही मटकीची भाजी आमची आहे दुपारची घरची. तर 4 चपात्या आहेत, 2 गुलाबजाम, एक पनीरची भाजी आहे, लोणचं, भात, एक डाळ आहे आणि एक तिखट डाळ आहे आणि इथे बटाट्याची भाजी आहे. तर हे आम्ही असं जेवण ऑर्डर करतो. तर इथे कुकू बसली आहे, प्रज्ञा बसली आहे, खाली ती मनोजची फॅमिली आणि या साईडला नीता आणि निखिल. चला या जेवायला, जेवून घेतो आता वडोदरा. चला कुकू, ममम करायचं ना, करतोय ना ममम? ओके, या जेवायला.
सुप्रभात मंडळी. आता वाजलेत बरोबर 5 वाजून 4 वाजून 25 मिनटं झाली. गाडी आता पोचली जेतलसरला. ऐक जेतलसर. आता याच्यानंतर स्टॉप येईल जुनागड, 15-20 मिनिटात येईल. रात्री कधी झोप लागली ॲक्च्युली कळत नाही. भेटू आता डायरेक्ट जुनागड आल्यावर. जुनागड. तर मंडळी आपण आता जस्ट हे बघा जुनागडला उतरलोय आणि आता वाजलेत बरोबर 4 वाजून 50 मिनटं, म्हणजे गाडी ऑन टाइम आहे, गाडी ऑन टाइम आहे. तर आता उतरले सगळे, आता दाखवतो मी तुम्हाला. इथून आता आपण ऑटोने आपल्या हॉटेलवरती जाणार आहे आणि प्रेरणाधाम आश्रम म्हणून आहे आपलं, तिकडे आपला दरवर्षी स्टे असतो. तर आता आपण आता बरोबर टायमात पोहोचलो आहे. 5-10 मिनिटं गाडी लेट झाली, ठीक आहे. हे बघा सगळी पब्लिक इथे उतरली जुनागड. चला चला, गुड मॉर्निंग. चला good morning, good morning, good morning, good morning. चलो आता सगळे अख्खी ट्रेन इथे खाली होते. आता आपण हा व्हिडिओ आपल्या प्रेरणाधाम आश्रमला गेल्यावर रेडी करूया. तर तिथून उतरल्यावर आम्ही टमटम पकडतो, तिथून प्रेरणाधाम आश्रम. तर आता सगळे बाहेर पडतायत, आपण त्यांच्यावर बाहेर पडू. तर बघा इथून जुनागड स्टेशनवरून दत्त शिखर दिसतंय बघा, तिकडे जायचं आपल्याला उद्या. स्टेशनच्या बाहेर आल्यावर हे बघा जुनागड जंक्शन. इथून आपण स्टेशनमधून बाहेर पडतो आणि बाहेर पडल्या पडल्या समोर तो एक पॅलेस आहे, पॅलेस दिसतो आपल्याला आणि ते समोर ते अशा ऑटो लागलेले आहेत. तर आपण आता ऑटो कडून आपण प्रेरणाधाम आश्रमला आपल्या जाणार आहोत. तुम्ही पण तुमच्या हॉटेलला इथे बाहेर टमटम मिळते, काय प्रॉब्लेम येत नाही तसा. हे बघा भरपूर लागलेत. ते बघा मंडळी, समोर आहे ते आपला आश्रम प्रेरणाधाम. हे बघा त्या गेटने आपण आज जाणार आहे. छोटासा गेट दिसतोय ना, हे नवीन मंदिर बांधलंय. चला तर मग मंडळी, आपण आता प्रेरणाधाम आश्रमामध्ये आपल्या पोचलेलो आहे आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे 5:35. ट्रेन बरोबर ऑन टाईम आलेली, तुम्ही पाहिलंच असेल. तर आता या प्रेरणाधामला आम्ही कुठे राहतो ते मी तुम्हाला उद्या सगळं नंबर वगैरे पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. ह्याचा पुढचा व्हिडिओ आपला girnar परिक्रमेचा असेल किंवा आपण दत्तगुरू महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेऊ. ठीक आहे, चला तर या व्हिडिओमध्ये आपण आपला मुंबई ते girnar हा प्रवास आपला ट्रेननी कसा झाला ते या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, बाय बाय. जय गिरनारी, जय गिरनारी.